अनुसूचित जमातीत बंजारा व धनगर समाजाचा समावेश करण्याच्या मागणीला तीव्र विरोध करत युवा आदिवासी संघाच्या नेतृत्वाखाली आदिवासी समाज रस्त्यावर उतरला. आरक्षण बचावासाठी आयोजित करण्यात आलेल्या या भव्य मोर्चात हजारोचा जनसागर उसळला. 30 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता जव्हार शहरातील तारपा चौकातून मोर्चाची सुरुवात झाली व आदिवासी क्रांतिकारक चौकात त्याचा समारोप झाला. आदिवासी वाचवा, आरक्षण वाचवा, तसेच घरी सडून मरायचं नाही, रस्त्यावर लढून जगायचं अशा घोषणांनी संपूर्ण शहर दणाणून गेले. या मोर्चात आदिवासी संघटना, सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, विद्यार्थी, महिला व ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. आमदार हरिश्चंद्र भोये, माजी आमदार सुनील भुसारा, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, युवा अध्यक्ष संदीप माळी, कार्याध्यक्ष कपिल वाढू, प्रवीण अवतार, सचिन शिंगडा, जिल्हा परिषद प्रथम अध्यक्ष सुरेखा थेतले, माजी सभापती विजया लहारे, माजी सभापती प्रदीप वाघ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जव्हार, मोखाडा, विक्रमगडसह पालघर आणि नाशिक जिल्ह्यातील हजारो आदिवासी बांधवांनी एकजुटीचा ठाम संदेश दिला. विद्यार्थ्यांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वच घटकांचा सहभाग पाहायला मिळाला. मोर्चात संघटनांच्या वतीने सरकारला स्पष्ट इशारा देण्यात आला. आदिवासी आरक्षण आमचा घटनादत्त हक्क आहे. त्यावर गदा आणली तर आदिवासी समाज रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन उभारेल. या ऐतिहासिक मोर्चामुळे जव्हार शहरात आदिवासी समाजाची ताकद, एकजूट आणि हक्कांसाठीची लढाऊ वृत्ती ठळकपणे दिसून आली.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.